दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
मान्य महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशानुसार आणि माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर मनोज शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर आणि झुसासी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं अक्कलकोट तालुक्यातील तळेवाड या पूरग्रस्त गावी आरोग्य तपासणी शिबिर आठ ऑक्टोबर रोजी संपन्न झालं. सीना भीमा नदी काठावरील भागात आलेल्या महापुरामुळे गावोगावचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालं. अशा परिस्थितीमध्ये नागरिकांच्या आरोग्याच्या गरजा ओळखून रोगराईस प्रतिबंध करण्याच्या उद्देशानं हे शिबिर आयोजित केल्याचं प्रतिपादन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव प्रशांत पेटकर यांनी केलं. या शिबिरामध्ये आरोग्य तपासणी तसंच उपचाराचा लाभ दोनशे पस्तीस पूरग्रस्तांनी घेतला. तसंच या शिबिरामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीनं पुरवण्यात येणाऱ्या योजनाविषयी माहिती पत्रकाचं वितरणही करण्यात आलं. या प्रसंगी सोलापूर वकील संघाचे अध्यक्ष बाबासाहेब जाधव, लोक अभिरक्षक कार्यालयाच्या श्रीमती स्नेहल राऊत, शिवकैलास झुरळे, छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे डॉक्टर रविकांत साहू, डॉक्टर समता सरोदे यांची उपस्थिती होती. हे आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूरचे कर्मचारी, झुसासी फाउंडेशन आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.